गोंदिया जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि जोरदार पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. पावसामुळे बळीराजा मात्र सुखावलाय. गोंदिया जिल्ह्यामध्ये गेल्या पाच दिवसापासून पावसाची रिपरिप सध्या पाहायला मिळते. सकाळपासून गोंदिया जिल्ह्यात मुसळधार पावसानं हजेरी लावली. अनेक ठिकाणी जोरदार पाऊस सुरू असल्यानं शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळतोय. सकाळी येणाऱ्या पावसामुळे अनेक नागरिक कामावर आणि नोकरीवरती जाणाऱ्या लोकांची मात्र तारांबळ उडाली.
गोंदिया जिल्ह्यात गेल्या पाच दिवसापासून पावसाची रिपरिप सुरू आहे आणि ती अद्यापही कायम आहे. गोंदिया जिल्ह्यात येणाऱ्या पावसामुळे सगळ्यात जास्त फायदा गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा झाला आहे. शेतीमध्ये धानपीक ला पिकाच्या लागवडीसाठी शेतकरी मोठ्या प्रमाणात आता लगबग करीत असल्याचे दिसून येत आहे. गोंदिया जिल्ह्याचा प्रमुख पीक म्हणून धानपीक ओळखलं जाते आणि या धानपिकाच्या रोवणीसाठी शेतकरी मोठ्या प्रमाणात आपल्या शेतामध्ये काम करत असतानाही सुद्धा व्यस्त असल्याचे दिसून येत आहे. आणि गेल्या पाच दिवसापासून संततधार जी पावसाची सुरू आहे ती अद्यापही कायम असून आजसुद्धा सकाळपासून पावसाने मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे आणि त्यामुळे धरण साठ्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे नागरिकांनी सुद्धा सुटकेचा श्वास घेतला आहे. राकेश रामटेके, Jai Maharashtra News, गोंदिया.